मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुभाषराव हे खूप टेन्शनमध्ये असतात. ते म्हणतात की नशीबच चांगलं नाही आहे. मी खरं तर तीन मुलांना जन्म दिला, परंतु तीन मुलांचा कधीही बाप होऊ शकलो नाही, कारण त्यांना जे हवं आहे ती मी अजूनपर्यंत तरी दिलं नाही. माझा जन्मच व्यर्थ आहे असं म्हणून सुभाषराव हे रडू लागतात. तेव्हा मीरा त्यांना समजावते तर ते आराम करण्यासाठी आतमध्ये जातात. काही वेळानंतर आता लक्ष्मी, मंजू त्याचबरोबर या तिघीही बसलेल्या असतात. तर मीरा डोकावून पाहते तर तिचे दादा हे झोपलेले असतात, म्हणून ती तसं लक्ष्मीला सांगते. तेव्हाच उद्या तर चार तारीख आहे म्हटल्यावर गॅस बुक करावा लागेल असं मीरा म्हणते. आणि मग त्यानंतर तिला आठवतं की तिच्या दादांचा उद्या वाढदिवस आहे. तेव्हा तिची आई म्हणते, अगं पण तो वाढदिवस कसा साजरा करायचा, तुझे दादा किती टेन्शनमध्ये आहेत पाहिलं ना. त्यावेळी ती म्हणते, आई हे एक निमित्तच आहे असं म्हणायचं, आपल्या सर्वांचा मूड ठीक होण्यासाठी, त्याचबरोबर घरात नवीन काहीतरी म्हणून हे एक निमित्त असेल, म्हणूनच आपल्या लक्षात आलं की उद्या दादांचा वाढदिवस आहे, सर्वजणी मिळून दादांना सरप्राईज देऊ आणि त्यांचा वाढदिवस जरा चांगलाच साजरा करू. उद्या मी सकाळी जाते आणि राजला घेऊन येते, कुठे असेल त्याला शोधते आणि मग येता येताच केक घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही दोघीही घराला डेकोरेशन करा. तेव्हा ठीक आहे असं आता मंजू म्हणते. नंतर लक्ष्मीला राजची खूप आठवण येते. तेव्हा मीरा म्हणते, तो इथेच कुठेतरी असेल, आपला राज खरंच खूप चांगला आहे, पण त्याला कुठूनही बाईक चोरी करायची दुर्बुद्धी सुचली काय माहीत. त्या दिवशी सूर्य डोक्यावर येऊनही सत्या अजून गाढ झोपलेला असतो. तेवढ्यातच सदाशिवराव तेथे येतात आणि त्याला म्हणतात, अरे इकडे बघ, तुझ्या गर्लफ्रेंडचा फोन आला आहे, तू उठ बरं. पण सत्या अंगावर अजूनच पांघरून घेत झोपू लागतो. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात, अरे खरंच तुझ्या गर्लफ्रेंडचा फोन आलाय. त्यावेळी सत्या लगेच तो फोन घेतो आणि म्हणतो, काय गं कुठे आहेस, किती दिवस झालं फोन नाही केला. त्यावेळी आता त्याची आजी म्हणते की अरे सत्या, जेव्हा मी फोन करेल तेव्हाच तू माझ्याबरोबर गोड गोड बोलतो, नाहीतर आजी जित्ती आहे की मेली आहे तुला कळतसुद्धा नाही. त्यावेळी तो म्हणतो, डार्लिंग तसं नाही आहे, तू खरंच आली आहे का? आजी म्हणते, ते सोड रे, पण तुझ्या आयुष्यात अशी कोणी आली आहे का मला सांग. तेव्हा सत्या म्हणतो, कसलं काय आणि कसलं काय, माझ्या आयुष्यात कोण येणार आहे. त्याचवेळी आता आजी म्हणते, अरे मी तुझी पत्रिका पाहिली, त्यामध्ये खरंच योग आहे लग्नाचा, तुझ्या आयुष्यात अशी कोणीतरी आली आहे ना की तुझं लग्न एवढ्यात होणारच आहे. तेव्हा सत्या आता विचार करू लागतो. इकडे मीरा ही आता मंजीला जोरात धडकते. तेव्हा ती म्हणते, काय गं म्हणजे तुला कळतं की नाही, नुसती आपला धांदरटपणा तुझ्या अंगात अजूनही आहे, अगं लग्न झाल्यावर कसं होणार. त्यावेळी लग्न मी करणारच नाही आहे असं मंजी म्हणते. तर मीरा म्हणते, लग्न झाल्यानंतर नवऱ्यासंग असं वचावचा भांडत बसायचं नाही, तुला भांडायची खूप सवय आहे, म्हणून ती मंजीचा कानच पिरगाळते. त्यावेळी आता सुभाषराव कौतुकानेच दोन्हीही लेकींकडे पाहू लागतात.
तेव्हा आता दादा हा चहा घ्या तुम्हाला असं मीरा म्हणते. सुभाषराव म्हणतात की अगं अजूनही राज आला नाही का घरी? तेव्हा मीरा म्हणते येईल तो इतक्यात, तुम्ही नका काळजी करू. ती त्यांचा मूड आता बदलते आणि म्हणते हात पुढे करा बरं. तेव्हा आता हात पुढे सुभाषराव करतात तर म्हणजे आणि मीरा या दोघीही मिळून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असं म्हणतात. तेव्हा ते खूपच खुश होतात. त्यावेळी आता सुभाषराव लगेच बाजूला होतात आणि म्हणतात श्रीमंताच्या घरी जर तुम्ही जन्म घेतला असता तर बापाने सर्व हौसमौस केली असती तुमची आणि स्वतःची सुद्धा, पण गरीब घरात तुम्ही जन्म घेतलाय त्यामुळे तुम्हाला माझ्याकडून काहीही मिळत नाही बाळांनो, असं म्हणून ते अशी गरीब असल्याची खंत व्यक्त करतात. दुसरीकडे सत्या आता आजीला म्हणतो खरंच तू आली आहे का? तेव्हा आजी म्हणते अरे ते सोड, पण तुझ्या पत्रिकेमध्ये खरंच लग्नाचा योग आहे. तेव्हा आता सत्या म्हणतो ते नंतर पाहू, आपण माझ्या बापाचंच दुसरं लग्न लावून टाकू ना. आजी म्हणते खूपच चावटपणा करायला लागलाय. त्यावेळी सत्या म्हणतो तसं नाही आजी, अगं जेव्हा बापाची दुसरी बायको येईल ना तेव्हा निरूपा आणि ती दुसरी बायको एकमेकींच्या झिंज्या ओढतील आणि आपण आहोतच त्यांची गंमत करायला. तेवढ्यातच आता निरूपा तेथे येते आणि बाहेर कुणीतरी आल्याचं सदाशिवरावांना सांगते आणि म्हणते की या रूममध्ये उगीच आले, कसला वास येतो इथे, असं म्हणून ती नाक मुरडूनच बाहेर जाते. सत्या आता तिच्याकडे पाहतच राहतो. तर इकडे मीरा दादांना म्हणते की अजिबात तुम्ही बाहेर जायचं नाही. तर म्हणजे म्हणते मी आहे ना त्यांच्यावर लक्ष ठेवायला, ते अजिबात बाहेर जाणार नाही, दादा फक्त आज आराम करणार. मीरा आता तिच्या वडिलांचा आशीर्वाद घेते आणि राजला शोधण्यासाठी बाहेर जाते. तेवढ्यातच लक्ष्मी तेथे येते आणि त्यांना चहा प्यायला देते. तेव्हा ते चहा घेतात पण त्यांचं लक्ष सारखं बाहेर असतं. राजला मी कधी एकदा पाहतो असं त्यांना होतं. दुसरीकडे साटम हे आता सदाशिवरावांना भेटायला आलेले असतात. त्यावेळी ते म्हणतात की रिटायरमेंटनंतर काही काम करायला लागलोय, म्हणजे जे सरकारी नोकर आहेत त्यांना जो पी एफ मिळतो त्या पी एफचे पैसे आर्थिक नियोजन कसं करावं हे मी त्यांना सांगतो. मला असं वाटतं तू तो पैसा आता जमिनीमध्ये गुंतवावा, कारण एक खूप छान जमीन माझ्या पाहण्यामध्ये आहे. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात अजून पैसे हातात आले नाही, पाहू नंतर काय, तुम्ही ते लग्न पण जुळवता का असंही तो विचारतो. तेव्हा आता साटम म्हणतात हो मी लग्न पण जुळवतो. निरूपा देखील तेथेच बसलेली असते. आता सदाशिवराव म्हणतात माझ्या सत्यासाठी एखादी छानशी मुलगी बघ ना मग. तेव्हा साटम म्हणतात काम झालंच. सत्या देखील तितक्यात तेथे येतो आणि म्हणतो माझ्या बापाच्या वयाची असेल ना तरीही चालेल, मग माझा बाप एखादं दुसरं लग्न करेल असं म्हणून तो निरूपाकडे पाहतो. तेव्हा निरूपा आता पूर्णपणे घाबरून जाते. खरंच सदाशिवराव दुसरं लग्न करतात की काय हीच भीती तिला वाटू लागते. मग आता सत्या गालातल्या गालात हसतो आणि सदाशिवरावांना विचारतो तुला यायचंय का बाप की मी जाऊ? आज सदाशिवराव म्हणतात की मी जाऊन येतो, तोपर्यंत तुम्ही चहा बिस्किट घ्या. तेव्हा ठीक आहे असं साटम म्हणतात.
आता सदाशिवराव तेथून गेल्यानंतर निरूपा लगेच साटमला म्हणते, अहो त्यांचं जाऊ द्यात, त्यांना बघायची तर बघा नाहीतर नका बघू, परंतु माझा मोठा मुलगा आहे ना, अगदी हिरोसारखा दिसतो पंकज, त्याच्यासाठी एखादी छान अशी सुंदर मुलगी पहा, तो खूप मोठा बिझनेसमॅन आहे. त्यावेळी आता साटम म्हणतात, हो का, हां पंकज का, हो गेल्या आठवड्यातच मी त्याला एक two B H K flat घेऊन दिला. त्यावेळी आता निरूपा म्हणते, काय म्हणालात? तेव्हा आता ते म्हणतात, हो मी गेल्या आठवड्यातच त्याला two B H K flat घेऊन दिला. तेव्हा निरूपा म्हणते, हो दिला असेल, हो त्याने मला सांगितलं होतं, पण मीच मेली वेडी, मला आठवत नाही, आणि कोणत्या एरियात आहे बरं तो फ्लॅट, असं म्हणून ती त्यांच्याकडून ती सर्व माहिती काढून घेत असते. पण आता निरूपाला जबर धक्का बसलेला असतो की पंकजने हे मॅनेज कसं केलं आणि नक्की कशासाठी तो फ्लॅट घेतला. पण आता ती साटमसमोर म्हणते की त्याचा खूप मोठा बिझनेस आहे ना, म्हणून फ्लॅट घेतला असेल. इकडे मीरा ही राजला शोधायला आता बाहेर पडलेली असते. सर्वांना विचारते की संजयचं घर नक्की आहे कुठे, तेव्हा सर्वजण ती खूण सांगत असतात. तर मीरा तिकडे निघालेली असते. समोरच आता सत्या उभा असतो. तो म्हणतो की अरे ही धूमकेतू इकडे कशी. इकडे मीरा ही एका माणसाला संजयच्या घरचा पत्ता विचारत असते. तेव्हा तो माणूस आता तिला तो पत्ता सांगतो. मीरा आता तेथून पुढे जात असताना त्या माणसाला लगेच सत्या आवाज देतो आणि विचारतो, काय दादा चहा प्यायचा का? तेव्हा ते म्हणतात की नको मला चहा, पण तुम्ही मला इथे का बोलवलं? तेव्हा ती मुलगी नक्की काय विचारत होती असा आता सत्या विचारतो. तेव्हा तो माणूस सांगतो की तिच्या भावाचा काहीतरी मॅटर आहे, तो संजय आहे ना, त्याच्या घरचा पत्ता विचारत होती ती. तेव्हा ठीक आहे दादा, आभारी आहे तुमचं, असं म्हणून सत्या त्यांना जायला सांगतो. तेव्हा आता सत्या म्हणतो की आपल्याला काहीतरी करायला हवं. त्याचा मित्र म्हणतो काय करायचं? तेव्हा संजय म्हणजे मागच्या दोन गल्ल्या सोडून जो बिड्या फुकीत होता तोच का, असा आता सत्या विचारतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो की हो. मग आता लगेच त्याच्या मित्राच्या असलेले हेडफोन स्वतः सत्या घेतो आणि पुढे चाललेला असतो. मीराजवळ येऊन थांबतो. तिचं लक्ष नसताना आता जे ब्रेसलेट असतं ना त्या ब्रेसलेटला तिची तो ओढणीच बांधतो, अगदी पॅक बांधतो, जेणेकरून मीराला अजिबात संशय नाही येऊ यासाठी. तो आता पुढे पुढे चालतो. तर मीरा म्हणते, ए कोण आहेस तू, माझी ओढणी अशी अडकली आहे, थांब जरा माझी ओढणी काढू दे. पण सत्या आता ऐकत नाही. कानात हेडफोन आहेत, मला काही ऐकायला येत नाही असं तो आता दाखवतो आणि द पुढे पुढे चालतच राहतो. मीरा आता सत्याला खूप बोलत असते. तो थोडा पुढे गेल्यानंतर आता ज्या ठिकाणी संजय आणि राज हे दोघेही गप्पा मारत असतात त्या ठिकाणी नेमका येऊन थांबतो आणि म्हणतो, काय तू आहेस का आ धूमकेतू? तेव्हा ती म्हणते, दाढीवाल्या, अरे माझी ओढणी बघ तुझ्या ब्रेसलेटला अडकली आहे. तेव्हा सत्या आता बरोबर वळतो आणि म्हणतो, धूमकेतू तुझी ओढणी अडकली का, असं म्हणून तो ओढणी काढून देतो. तर मीरा आता त्याला खूप बोलत असताना तिचं लक्ष राजकडे जातं तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो. खरं तर त्याने अप्रत्यक्षपणे तिची आता मदत केलेली असते. मग आता नंतर तो तेथून जातो तेव्हा रागात असलेली मीरा आता राजजवळ येते आणि खूप बोलू लागते. तेव्हा तो म्हणतो, माझं घरी कुणीही नाही आहे, मी येऊ शकत नाही आणि घरी असं आहे तरी काय गं, नुसतं वरण भात आणि तुमची बोलणी, मी आयुष्य काढायचं का, असं म्हणून तो खूप चिडतो. तर संजय आता घाबरूनच मीराला म्हणतो, आम्ही दोघे सच्चे दोस्त आहोत, असं म्हणून त्याच्या हातात असणारी सिगारेट तो लपवून ठेवतो. तर आता मीरा म्हणते, अरे सर्व लोक पाहायला लागले आहेत, तू का तमाशा करतोस, चल. राज हा ऐकायला तयारच नसतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मध्यरात्री राज हा दारू पिऊन घरी येतो, त्यामुळे आता घरातील सर्वांना धक्का बसतो. जेवायला मागितल्यावर मीरा पेज घेऊन त्याच्यासाठी तेथे येते. तो म्हणतो, मला ही अजिबात पेज नकोय, असं म्हणून तो ताट भिरकावतो. ते सुभाषरावांच्या पायाजवळ जातं. त्यांना आता पूर्णपणे हरल्यासारखं वाटतं. दिवशी ते आता आपल्याच टेन्शनमध्ये बाहेर चाललेले असतात. त्याचवेळी समोरून एक मोठा ट्रक येतो. तर सत्या देखील तेथे असतो, सुभाषरावांकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.